नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? झालं देवदर्शन करून वगैरे आलो, कारण पहाटच जावं लागतं. आता 6:30 6:45 वाजले ते तर घरी आलो या. जाताना काही फोन नेला नव्हता, त्याच्यामुळे तिथे काही व्हिडिओ नाही काढला. तर रात्रभर पाऊस येत होता आणि आता काय फरशी धुवून काढावं लागेल. रांगोळी सगळी धुवून गेली आहे. राहू दे बाबा, मी धुवून काढणार आहे सगळंच. ह्यांनी लगेच तयार केली. चिऊ पण आलते आमच्याबरोबर, लगेच कपडे बिपडे बदलून तयार कामाला. अनुष्का तेवढी नव्हती आली, नको म्हणली. पाऊस येत होता रात्रभर, लय चिखल. सगळं धुवून घ्यावं लागेल मस्तपैकी एकदा चकाचक, आणि मग स्वयंपाक हे बाकीचं काम आवरावं लागेल. हे पण आलते, आम्ही तिघं गेलो होतो. हो, हे तर झोपले.
आता सकाळ सकाळ काय करू? सकाळ सकाळ आता काय करायचं सांग बरं.
झोपले ते इथं.
झोपा म्हणलं गडीभर.
मला पण झोप आली. मला तर 4:30लाच उठवले.
कुणी?
4च्या अगोदरच.
मी का?
हम्म. उठ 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 उठ.
गजरच लावलेला तेवढ्याचा तर मग गेलो गेलो सकाळ सकाळ मस्तपैकी पेढं वाटलं, सगळं झालं, भारी वाटलं.
भारी वाटलं, मस्त वाटलं.
देवाचं दर्शन झालं, आरतीला जाणं गरजेचं असतं आणि मानाचा दिवस आजचा असतो आहे ना. चल झोपतो मस्तपैकी.
चला तर
सगळ्यांना good morning.
Good morning, good morning. चला.
चला तर मम्मीने बनवले पोहे सकाळ खायला नाश्त्याला.
पप्पांना बोला.
काय म्हणती?
काय नाही, भूक लागली आहे लय. बाळ चल संगत घे.
सकाळी काहीच खाल्लं नव्हतं.
सकाळचं कोण काय खातं, पण आज काय झाले, दूध पण आमचं खराब झाले, त्याच्यामुळे चहा पण नाही बनवला.
बाहेरचं वातावरण तर लय थंड झालंय. काल
पाऊस येईल थोड्याच वेळात चालू होईल. पप्पांना आवाज दे की बाळा.
येतील.
बाळा.
हो, दे सगळ्यांना पोहे.
पप्पा येतात का नाही? होय हो.
आलं की.
झाली झोप तुमची?
माझ्या बापाने झोपलं बिपलं.
काय? होय का? हा, सगुणाला आमच्या लय भूक लागली आहे.
हो.
पहाटच उठली आणि जांभळ्या देते आता. होय जेव्हा. हो काय?
या पोहे खाया.
हो, या सगळे पोहे खायला.
बस.
चला तर काम आवरलं आज लवकर काम आवरलं, 10 वाजायच्या अगोदर. तुला झोप आली का ग? हं, मला झोप आली, मला जांभळे येतात इथं. हा उठून बस. तो कसं चाललंय?
उठ लवकर मग. मी झोपणार आहे आता थोडा वेळ, अर्धा तास तास. भेंडीची भाजी ही केली आहे. काय म्हणते?
हो, जेवायचं.
हो काय बोल की जरा.
अगं जेवायचं म्हणजे माझ्या का मागं पडते तू भैया?
<laughs> आता हिला हो का नवीन ड्रेस नाही का काय नाही का, का मग घातला नाही तो नवीन ड्रेस?
घालते तो नवीन ड्रेस बघ.
मग
बाहेर बाहेर किती पाऊस चालू आहे.
कधी घालायचा मग?
कधी घालायचं? यात्रेला जाताना संध्याकाळी.
अरे अनुष्काचा डायमंड लय चमकतोय कानातल्याचा.
हम्म.
असू द्यात तर बाय सगळ्यांना. छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय वाटला सांगा. या जेवण करायला, या सगळ्यांनी दिवाळी खायला, है ना.
हम्म.
बाय सगळ्यांना.
Bye bye.